प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित अनेक मान्यता प्रचलित आहेत आणि पुराणांमध्ये देखील दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात. दिव्याची ज्योत तीव्र असणे किंवा दिवा अचानक विझणे, दिव्याची तेल संपेपर्यंत दिवा जळत राहणे इत्यादी प्रकारच्या घटनांद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळतात. याचप्रमाणे आपण दिव्याची ज्योत एखाद्या विशिष्ट दिशेला ठेवली तर अचानक दिवा विझतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो. तर या घटनांमुळे आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळतात. म्हणजे तुमच्याकडे धन येणार आहे की तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे या संबंधीचे संकेत आपणास मिळतात. मित्रांनो, आज आपण दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल आणि मिळणाऱ्या शुभ अशुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये आणि शास्त्रांमध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तसंच दिवा लावण्यासंबंधी अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले गेले आहेत की दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो, दारिद्र्यता समाप्त करून घरात सुखसमृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्राच्या नियमांचं पालन करत नाहीत, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचा कोणतेही शुभफळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य पद्धतीने योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे खूप शुभ परिणाम मिळतील. दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो. दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते. म्हणजेच दिव्याला कलशेचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे. सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरात दिवा लावता तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ यामुळे दिसून येतील. पुराणामध्ये सांगितलं गेलं आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्यानं दुःख आणि दारिद्र्याचा नाश होतो. शास्त्रांमध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचं महत्त्वही सांगितलं आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो. तसंच त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही आणि घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळं परिवारातील लोक कायमच दुःखी आणि निराश राहतात. या दुःखाचा निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो.
दिवा घराला प्रकाशमान करतोच, तसंच तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो. तर मित्रांनो, आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत. तसंच पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये, दिव्याचेही विविध प्रकार असतात, कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळांबद्दल जाणून घेणार आहोत माहिती. आजच्या या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर जी तुम्ही सर्वांनी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर नियमितपणे घरात दिवा लावला तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते. वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. दिव्याच्या धुरामुळे वातावरणात असलेले हानिकारक सूक्ष्म किटाणूही नष्ट होतात. जेव्हा दिवा देवतांच्या मूर्तीच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशाचे किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आदळून घरात चारही दिशांना पसरतात, ज्यामुळं घरातून नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणं आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात, तसंच शरीरात असलेल्या रोगांचाही नाश होतो. जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटतं, मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असता तेव्हा तुम्ही आपल्या पूजा घरात देवी देवता यांच्या मूर्तीच्या समोर देवांना दिवा नक्की लावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणं देवी देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतील तेव्हा तुमच्या आतील प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नक्कीच नष्ट होईल. दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते? तर दिवा सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान दिवा लावणं अत्यंत शुभ असतं. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळं दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील. तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा असावा आणि देवाच्या डाव्या बाजूला तुम्ही दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा असावा. तसंच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही दिवा लावण्यापूर्वी या गोष्टींचं ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला किंवा चिरलेला नको. देवाच्या समोर खंडित दिवा कधीही लावू नये, हे अशुभ मानलं जातं. तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो. या गोष्टीचं विशेष ध्यान ठेवा की पूजेदरम्यान दिवा विझू नये, असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जावी, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली गेली आहे. तसंच संध्याकाळच्या वेळेत घरात मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावला पाहिजे, त्यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा, जसं की फुलांच्या पाकळ्यांवर देखील तुम्ही ठेवू शकता. तसंच अक्षदांवर दिवा ठेवल्यानं ऐश्वर आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळं घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसंच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये किंवा दिवा नेहमी वेगवेगळा लावावा, अगदी पूजा करताना सुद्धा. जर घरामध्ये धनाचा खर्च होत असेल, अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसतील तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्रामध्ये दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात होतो. तसंच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा. तो मंत्र म्हणजे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपत्ती देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला माझा नमस्कार असो. शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. आता विविध दिशांमध्ये दिवा लावल्यानं काय लाभ मिळतो ते आपण जाणून घेऊया. पहिला, जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेला ठेवली असेल तर आरोग्य प्राप्ती होते. त्यामुळं घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभतं आणि घरातून रोगराई दूर होते. दुसरा, वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेस दिव्याची ज्योत ठेवायची असल्यास ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असतील तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावावा.
तिसरा, उत्तर दिशा धनाची देवता किंवा कुबेराची दिशा आहे. या दिशेत दिव्याची ज्योत ठेवली तर धनाशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे. या दिशेत दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा मृत्यू होतो. त्याच्यानंतर पुढचा, आता दिव्याच्या संकेताबद्दल जाणून घेऊया. तर बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपण पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली असेल आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली असेल तर हे शुभ संकेत असतात असं मानलं जातं. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चाललेल्या आजारापासून सुटका मिळू शकते. पण जर या दिशेत दिवा ठेवला असता लगेच विझला तर तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या भोगाव्या लागू शकतात किंवा तुमच्या कार्यात अपयशाचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. दुसरा, जर तुम्ही उत्तर दिशेत दिवा लावला असाल आणि दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूपच मोठे शुभ संकेत आहेत. हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जातात. आणि जर या दिशेला ठेवलेला दिवा तेल संपेपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात फायदा होण्याचे संकेत असतात असं मानण्यात येतं. तिसरा, दक्षिण दिशेत दिव्याची ज्योती ठेवली आणि ती अचानक विझली तर हे अशुभ संकेत मानले जाते. कारण जर या दिशेत दिवा ठेवला असता दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पित्र तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत असं मानण्यात येतं. चौथा, जर पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढली तर यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होतो आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनात सुख शांती लाभणार असते, राहणार असते. आता जाणून घेऊया दिव्यात कोणते तेल किंवा कोणत्या दिव्यासाठी देवतेसाठी वापरायचे आहे. पहिला, शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत शुभ असतं. यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. शनिवारी शनिदेवाची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याबरोबरच तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिकच शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. दुसरा, सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होतं. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. सूर्यदेवाला तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास सर्व प्रकारच्या समस्यांचं समाधान होतं. तिसरा, संकटमोचक हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात. चौथा, संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात. त्यामुळं दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे. यामुळं तुमच्या जीवनावर वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहतात. तुमची सर्व कामं अचानकपणे बिघडायला लागतात. घरात वारंवार क्लेश, वादविवाद, धनाची हानी यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावला पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी.